नमस्कार, मी गजानन दंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाथेट रा अपडेट, आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव येथील जमजम परिसरातील पेट्रोल पंपाची दिलेली एन ओ सी रद्द करावी अशी मागणी Republican party of India Athawale गटाचे या या जिल्ह्याचे महासचिव निळकंठ सोनवणे यांनी यावेळी उपविभागीय अधिकारी साहेब यांना एका निवेदनातून केली आहे. खामगाव येथील जमजम नगर परिसरातील उभारण्यात आलेला पेट्रोल पंपाची एन ओ सी तातडीने रद्द करावी अशी मागणी यावेळी सोनवणे यांनी एका लेखी तक्रारीतून केली आहे. ओंकारेश्वर हिंदू मशीनभूमी व तसेच बौद्ध मशीनभूमी यांच्या मधोमध पेट्रोल पंप उभारण्यात आलेला आहे. ही एन ओ सी नगर परिषदेकडून दिली आहे. तात्काळ एन ओ सी रद्द करावी, अन्यथा Republican party of India Athawale गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारासुद्धा यावेळी निळकंठ सोनवणे यावेळी दिलेला आहे. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.